खासदार वसंतरावजी चव्हाण साहेबांचं दुःखद निधन झालं. त्यांना मी विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या संदर्भाची एक आठवण या निमित्तानं आपल्यासमोर मी ठेवणार आहे. मित्रो, अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या शपथविधी सोहळ्यासाठी, म्हणजे मुख्यमंत्री म्हणून ते शपथ घेणार होते, त्या शपथविधी सोहळ्यासाठी आम्ही काही जण, आमचे सहकारी, आम्ही मुंबईला गेलेलो होतो. आणि मुंबईला गेलेला जाताना वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या पत्र घेऊन आमदार निवासमध्ये आम्ही होतो. आमच्या एका सहकाऱ्याला मध्ये यायला, म्हणजे आमदार निवासमध्ये यायला उशीर झाला. कुठल्या नाही कुठल्या कामामध्ये ते गुंतले असतील कदाचित. मग वेळ होती मित्रो 11:45ची रात्रीच्या. त्यावेळी तो आमदार निवासमध्ये सुरक्षा रक्षक त्यांना येऊ देत नाहीत असं त्यांचा मला फोन आला. त्यावेळी मी वसंतरावजी चव्हाण साहेबांना फोन केला. खरं तर ती वेळ नव्हती फोन करायची, परंतु त्या सहकार्याचं म्हणणं होतं की मी आता कुठे झोपू, कारण त्या परिसरात, आमदार निवासाच्या परिसरामध्ये तेव्हा तेही CHBवरच होते, त्यांच्याकडेही पैसे नव्हते. अशा प्रसंगी कुठे जाऊन लॉज करून वगैरे राहण्यासारखी परिस्थिती नव्हती. तिथं रस्त्यावर झोपता येत नाही तिथं, असा तो एरिया आहे. रेल्वे स्टेशनला जाऊन झोपायचं तर ते रेल्वे स्टेशन तिथून खूप वेळ लागेल अशी परिस्थिती होती. तितक्या वेळामध्ये तशा अंधाराच्या, म्हणजे त्या म्हणजे वेळेमध्ये रात्री 11:45ची वेळ म्हणजे खूप मोठ वेळ आहे ती तशी. त्यांना ते मध्ये आमदार निवासमध्ये घेणं आवश्यक होतं. ती अडचणीचीच वेळ होती म्हणून मी फोन लावलेला होता.
जे साहेबांना फोन गेल्यानंतर त्यावेळीसुद्धा साहेबांच्या बोलण्यातून कुठं राग, चीड किंवा इतक्या वेळा फोन आला याबद्दल काही एक मनामध्ये भाव नव्हता. शांत संयमी असणारे वसंतरावजी चव्हाण साहेबांचा तो स्वभावाचा भाग होता. मग साहेबांना म्हटलं, साहेब एवढ्या उशिरा फोन केलेला आहे, सॉरी म्हटलं, परंतु अडचणीचाच भाग आहे तो, काय हरकत नाही, सांगा सांगा, काय अडचण नाही म्हटलं, बोला सर म्हटलं. तेव्हा मी तुम्हाला सांगतो, त्यांना एवढं ही अशी अडचण आहे, बाहेर ते थांबलेलं आहे आणि यावेळी तो कुठे लॉजला जाऊन थांबेल अशी सिच्युएशन नाही साहेब म्हटलं. मग त्यांना मध्ये आमदार निवासमध्ये सोडणं गरजेची आहे. तेव्हा साहेबांनी त्या सुरक्षा रक्षकांना फोन लावला आणि परत साहेबाचा फोन आला की त्यांना सोडलेलं आहे. मित्र, सांगण्याचा हा भाग आहे की त्यांच्या संपर्कामध्ये मी BL असल्यापासून होतो, त्याच्यामुळं ते व्यक्तिमत्व विलोभनीय असं व्यक्तिमत्व ते आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांचे कार्य आपल्या स्मरणात राहणार आहे, त्यांच्या आठवणी स्मरणात राहणार आहे. मित्र, एखाद्या व्यक्तीची आठवण आपल्या भावविश्वात घर कधी करून राहते, तो माणूस, ती व्यक्ती आपल्यासोबत कशी वागली ही खूप महत्त्वाची बाब राहते. समाजासोबत कसे वागले याच्या असंख्य आठवणी पेपरमध्ये वाचून, कोण्या पुस्तकात वाचून, कोणाच्या तोंडून ऐकून हे सांगता येऊ शकतात. माझ्याही काही आठवणी आहेत, परंतु आज मी या ठिकाणी ही वेळ नाही, एवढीच एक आठवण सांगतो. आज त्यांचा अंत्यविधी आहे. अंत्यविधीला जाणे गरजेचे आहे मला. साहेबांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. नायगावकरांवर, नांदेड जिल्ह्यांवर वर, आप्तस्वकीयांवर, मित्रपरिवारांवर जे दुःखाचं सावट निर्माण झालेलं आहे, चव्हाण परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.
ते दुःख सहन करण्याची शक्ती त्यांना मिळावं ही प्रार्थना करून साहेबांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करून मी थांबतो.